पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा असा मूलमंत्र दिला जातो. मात्र साक्रीच्या रस्त्यांच्या विकासासाठी झाडे तोडली जातात. मात्र दुसरीकडे ह्याच झाडांना जीवदान देण्यासाठी म्हणजेच त्यांना पुन्हा जिवंत ठेवण्यासाठी एक अनोखा उपक्रम हर्षवर्धन दहिते युवा मंचतर्फे राबविला जात आहे.
साक्री ते पिंपळनेर या राष्ट्रीय महामार्गावर 100 वर्षाहून जुनी वडाची झाडे पुनर्रोपण करून पर्यावरण संवर्धनाचा नवा आदर्श निर्माण केला आहे. हा उपक्रम माजी जिल्हा परिषद कृषी व पशुसंवर्धन समिती सभापती आणि भाजपा युवा नेते हर्षवर्धन शिवाजीराव दहिते यांच्या पुढाकाराने सेवा पंधरवडा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आला. या मोहिमेत आतापर्यंत 20 पेक्षा अधिक वडांची झाडे यशस्वीरित्या पुनर्रोपित करण्यात आली असून एकूण 30 पेक्षा अधिक झाडांचे पुनर्रोपण होणार आहे. प्रत्येक झाडासाठी सरासरी 10,000 ते 40,000 रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. उपक्रमाला राष्ट्रीय महामार्ग विभागाचे कार्यकारी अभियंता शेलार, उपअभियंता साळुंखे तसेच सरस्वती कन्स्ट्रक्शनचे व्यवस्थापक सद्दामभाई यांचे सहकार्य मिळाले. झाडे उचलण्यासाठी मोठ्या यंत्रसामग्रीचा वापर करण्यात आला. हर्षवर्धन दहिते म्हणाले, निसर्ग आपल्याला भरभरून देतो, पण आपण त्याचे देणे लागतो, ही भावना समाजात रुजली पाहिजे. पुनर्रोपणामुळे पर्यावरण संतुलनाला नक्कीच चालना मिळेल. या उपक्रमात अनेक सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणप्रेमी आणि ग्रामस्थांनी सहभाग घेतला असून Dhule जिल्ह्यातील हे पहिलेच यशस्वी वृक्ष पुनर्रोपणाचे उदाहरण ठरले आहे.